हट्टाने पालकमंत्रीपद घेतलेले अजित पवार पुण्याच्या इतक्या मोठ्या अपघात प्रकरणानंतर सुद्धा पुण्याकडे फिरकलेले नाहीयेत. स्वतः गृहमंत्र्यांनी पोलीस आयुक्तालयात भेट घेऊन परिस्थिती समजून घेत पत्रकार परिषद घेतलेली असताना देखील कामाचा माणूस अशी ओळख असणारे आणि पुण्याचे पालकमंत्री असणारे अजित पवार ना पोलीस आयुक्तांना भेटलेत ना या घटनेवर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी कोणतं वक्तव्य केलंय. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस जबाबदारी घेत असताना पालकमंत्री म्हणून अजित पवार आता अलिप्त झालेत. याचसाठी पालकमंत्री पदाचा हट्ट केला होता का, असाही प्रश्न समाज माध्यमातून आणि विरोधकांकडून आता विचारला जातोय. दुसरीकडे भाजप नेते प्रवीण दरेकरांनी गजानन कीर्तिकरांवरती आरोप करत मुलाला निवडून आणण्यासाठी गजानन कीर्तिकरांनी कट रचला होता, त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे. त्यातनं शिंदे गट आणि भाजपमध्ये धुसफूस वाढली आहे अशा चर्चा चालू झाल्या आहेत. पण हे फक्त निमित्त आहे का? कारण अजून चारची तारीख उजळायची आहे, तोपर्यंत शिंदे विरुद्ध भाजप, दादा विरुद्ध भाजप असा सामना सुरू झाल्याचं चित्र दिसतंय. अर्थात संभाव्य पराभवाची ही लक्षणं आहेत का, की विधानसभेच्या निवडणुकीच्या दिशेनं वेगवेगळं लढण्यासाठी टाकली जाणारी पावलं आहेत? खरंच महायुती फुटीच्या उंबरठ्यावर आहे का? समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूयात ती नेमकं विरोधाभासी चित्र कसं दिसतंय आणि काय दिसतंय इथं पासून. तर महाराष्ट्रातल्या पाच टप्प्यातल्या लोकसभा निवडणुका आता पार पडल्यात. या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये अजित पवार गट दहा ते बारा जागांचा सुरुवातीला दावा करत होता. किमान सात ते आठ जागा तरी अजित पवार गट लढवणार आहे असं बोललं जात होतं. पण बार्गेनिंग पॉवर मध्ये अजित पवार गट सपशेल बॅकफुटला गेलेला दिसला. गडचिरोली, नाशिक, सातारा, माढा, बुलढाणा, भंडारा गोंदिया आणि मावळ अशा अनेक जागांवर दावा करू शकणाऱ्या अजित पवार गटाकडे फक्त लोकसभेच्या चार जागा आल्या. पाचवी जागा त्यांना महादेव जानकरांना म्हणजे मित्र पक्षाला सोडावी लागली. आता या चार जागांवरच्या निवडणुका पहिल्या चार टप्प्यात पार पडल्या आणि अजित पवार पुन्हा एकदा not reachable झालेत अशा बातम्या यायला लागल्या. महाराष्ट्रात मोदींच्या झालेल्या एकूण अठरा सभांपैकी पुणे आणि मुंबईच्या सभांसाठीच अजित पवार उपस्थित होते. त्यातही मुंबईच्या सगळ्यात मोठ्या सभेत अजित पवार उपस्थित राहतील की नाही याबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. अजित पवारांची तब्येत बिघडली असल्याचं सांगण्यात आलं होतं. तेव्हा तब्येतीचं कारण देऊन शरद पवारांना थांबण्याचा सल्ला देणाऱ्या अजित पवारांना अगदी चिमटा काढत शरद पवारांनी त्यांची तब्येत खरंच बरी नाहीये असं वक्तव्य केलं होतं. असो, तर त्यानंतर सुद्धा अजित पवारांचं नेमकं काय चालू झालंय हे समजत नाही असं बोललं जातंय. अजित पवारांबाबत भाजपचं हायकमांड हे नाराज आहे अशा देखील चर्चा येत आहेत आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे इतर जागांवर अजित पवार यांच्याकडून न मिळालेली साथ.
माढ्यातनं रामराजे नाईक निंबाळकर ते नाशिकमधनं माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ असे अनेक फॅक्टर भाजप उमेदवारांच्या विरोधात गेले असं बोललं जाते. ग्राउंडवर देखील राष्ट्रवादीचा वोट ट्रान्सफर हा भाजपला आणि महायुतीला झालेला नाहीये आणि यातनच भाजप विरुद्ध अजित पवार यांच्यामध्ये तणाव वाढलाय अशा चर्चा सध्या चालू झाल्या. दुसरीकडे चर्चा चालू आहे त्या अर्थात एकनाथ शिंदेच्या. एकनाथ शिंदेंनी बार्गेनिंग पॉवर दाखवून तब्बल पंधरा जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या, पण ऐन निवडणुकीत ठाकरेंच्या भोवती सहानुभूतीची प्रचंड लाट निर्माण झाली आहे. शिंदेंना सोबत घेतल्याचाच फटका भाजपला बसू लागल्याचं मत या निवडणुकीतनं तयार व्हायला लागले. दुसरीकडे आक्रमक राजकारण करत एकनाथ शिंदे सुद्धा भाजपसाठी मोकळं मैदान करत नाहीत असं सांगण्यात येते आणि याचाच फटका शिंदेंना आणि पर्यायाने भाजपला बसू शकतो असं जागा वाटप आणि उमेदवारांच्या नावाची घोषणा झाल्यानंतरच बोललं जाऊ लागलं. ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या मार्फत शिवसेनेचा वोट ट्रान्सफर होईल अशी शक्यता भाजपला वाटत होती, पण तसं काही झालेलं नाहीये असं सांगण्यात येतंय. दुसरीकडे शिंदे गटाच्या मते भाजपने देखील शिंदेंना हवी तशी साथ दिली नाही असा मतप्रवाह वाढलाय आणि याच गोष्टी केंद्रीय हायकमांडकडूनच करण्यात आल्याची देखील चर्चा आहे. प्रचाराच्या काळातच नरेंद्र मोदींनी ठाकरेंच्या बाजूने दोन मोठी वक्तव्य केली होती. यातलं एक वक्तव्य म्हणजे मोदी असं म्हणाले होते की बाळासाहेबांच्या मुलासाठी मी कधीही मदतीला धावून जाऊ शकतो आणि दुसरं वक्तव्य ठाकरे आणि पवारांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा आमच्यासोबत यावं. मोदींनी घेतलेल्या या भूमिकेमुळे कुठंतरी शिंदे गटाला फटका बसलाय असं म्हटलं जाते. एकनाथ शिंदे वरचढ ठरतील या विचारातनच भाजप कार्यकर्त्यांनी शिंदेच्या उमेदवारांचं मनापासून काम केलं नाहीये अशा देखील चर्चा आहेत. उदाहरणार्थ कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे निवडून आले तर ते मंत्री होतील. ठाण्याप्रमाणे कल्याणमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेचाच कायदा चालेल या चर्चेतनं शिंदेंना मदत न करण्याचं धोरण भाजप कार्यकर्त्यांनी आखल्याचं बोललं जाते. वायकर असू देत किंवा यामिनी जाधव अशा बऱ्याच जागांवर भाजपने शिंदेच्या उमेदवारांचं मनापासून काम केलं नाहीये अशा चर्चा आहेत. कोल्हापूर सारख्या ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी अगदी अखेरच्या क्षणी कल्टी मारलीये अशी ही चर्चा सध्या रंगू लागली आहे. अर्थात निकालानंतर कोणी कोणाचं काम केलं आणि कोणी कोणाचं काम केलेलं नाहीये हे स्पष्ट होईलच, पण तूर्तास तरी एकमेकांवर अंतर्गत आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत हे मात्र नक्की आहे. आता या बातम्यांमधनं नेमकं काय दिसतं तर वोट शेअर ट्रान्सफर झाले नाहीत याचा अंदाज कुठेतरी भाजपला आलाय. जागा वाटपावरून एकनाथ शिंदेच्या महत्वाकांक्षा थांबवणं भाजपची गरज बनलेली आहे. फोडाफोडीच्या राजकारणामुळे भाजपचा पारंपरिक मतदार निवडणुकीपासून अलिप्त राहायला लागलाय आणि या मतदारांना दोन्ही पक्षांना सोबत घेणं हे पटलेलं नाहीये असं चित्र सध्याच्या निवडणुकीत दिसून आलंय असं दिसतंय. दुसरीकडे एकनाथ शिंदे असू देत वा अजित पवार सत्तेमध्ये अधिकाधिक वाटा मिळवताना दिसतात, मात्र सत्ताधारी पक्ष म्हणून जनतेच्या रोषाचा सामना हा भाजपलाच करावा लागतोय असं चित्र आहे. आता यावरचा उतारा म्हणूनच की काय या दोन्ही पक्षांचं ओझं भाजपने उतरवावं असा मतप्रवाह तयार होताना दिसतोय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे देशभरातले राजकीय विश्लेषक पुन्हा एकदा मोदी सरकार सत्तेत येईल, तीनशेहून अधिक जागा मिळतील असे दावे करत असले तरी महाराष्ट्रातनं कोणताच राजकीय विश्लेषक महायुतीच्या पारड्यामध्ये राज्यातनं तीस पेक्षा अधिक जागा टाकताना दिसत नाहीये. आता महायुती तुटली तर नेमका फायदा भाजपलाच होईल किंवा भाजपच ठरवून युती तोडेल असं का म्हटलं जातंय ते सुद्धा समजून घेऊयात. महायुती तुटली तर भाजपचा होणारा पहिला फायदा म्हणजे प्रॅक्टिकल राजकारणात भाजपला यश मिळू शकतं. भाजप जर एकटा लढत असेल तर निवडणुकांचं चित्र कसं असेल? एका बाजूला महाविकास आघाडी, दुसऱ्या बाजूला भाजप आणि तिसऱ्या बाजूला शिंदे किंवा अजित पवार गट. अशा वेळी जी समीकरणं तयार होतील त्यामध्ये भाजपच फायद्यात राहू शकतं. उदाहरणार्थ इंदापूरमध्ये अशा वेळी भाजपकडनं हर्षवर्धन पाटील, अजित पवारांकडनं दत्तात्रय भरणे आणि या दोन्ही उमेदवारांच्या विरोधात शरद पवार गटाकडनं एक उमेदवार निवडणूक लढवू शकतो. अशा वेळी राष्ट्रवादीची पारंपरिक मतं विभागल्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. थोडक्यात वोट ट्रान्सफर होत नसतील तर पुढचा पर्याय भाजप स्वीकारेल तो म्हणजे मतविभाजनाचा. मतदारसंघानुसार हे गणित काढलं तर भाजपच्या एकशे पाच आमदारांसमोर महाविकास आघाडीच्या उमेदवारांशिवाय अजित पवार गट आणि शिंदे गटाचा एक एक उमेदवार अधिकचा आला तर भाजपला यात फायदा होऊ शकतो. भाजपचा होणारा दुसरा फायदा म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणातनं मोकळं होऊन भाजप आपल्या पारंपरिक मतदारांना साथ घालू शकतं. चार जूनच्या निकालात भाजपचा पराभव होत असेल तर त्यांचं सगळ्यात मोठं कारण असेल तो म्हणजे भाजपचा पारंपरिक मतदार अलिप्त राहणं. पक्षफुटीच्या या नरेटिव्हमुळे भाजपचा पारंपरिक मतदार नाराज असून तो मतदान करण्यासाठी गेलाच नाहीये असं चित्र असल्याचं सांगण्यात येते. समजा लोकसभेच्या निकालानंतर या गोष्टी तथ्य असल्याचं दिसून आलं तर भाजप, शिंदे आणि अजित पवार या दोन्ही पक्षांचं ओझं आपल्या खांद्यांवरनं उतरवू शकतं. यामुळे पुन्हा फ्रेशपणे निवडणुकांना सामोरं जाणं हे भाजपला सोपं ठरू शकतं. महायुती तोडून भाजपला होणारा तिसरा फायदा म्हणजे पक्षचिन्हांचं राजकारण. पवारांकडे राष्ट्रवादी आहे पण चिन्ह नाहीये, ठाकरेंकडे शिवसेना आहे पण धनुष्यबाण नाहीये, असं चित्र महाविकास आघाडी जिंकलं तर तयार होतं. पण निवडणुकीमध्ये मोठा घटक आजही पक्षचिन्हावर काम करतो आणि मग अशा वेळी ठाकरे आणि पवारांचे पारंपरिक चिन्ह बाजूला काढून ठाकरे आणि पवारांच्या पारंपरिक मतदारांना कन्फ्यूज करण्याची खेळी भाजपने खेळली आहे. चिन्हांचं हे कन्फ्युजन वाढलेलं असताना भाजपचं चिन्ह मात्र ठाम असण्याचा फायदा हा भाजपला निवडणुकीच्या राजकारणात मिळू शकतो. आता जाता जाता सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे एकट्याने लढवताना स्ट्राईक रेट उत्तम ठेवणारी भाजप सत्तेपर्यंत देखील पोहोचू शकत नाही. अशा वेळी फोडाफोडीतनं दोन्ही पक्ष वीक करण्याची कामगिरी भाजपने केलेली आहे. पण एक हाती सत्ता मिळू शकत नाही हे देखील भाजपला माहितीये. अशा वेळी पन्नास ते साठ जागा घेऊन सत्तेमध्ये अधिकचा वाटा घेणाऱ्या मित्रांपेक्षा भाजपला आवश्यकता आहे ती दहा ते वीस जागा घेणाऱ्या आणि कमी वाटा मागणाऱ्या मित्राची. जी गोष्ट मनसेला सोबत घेऊन भाजप साध्य करू शकते असं चित्र आपल्याला दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, महायुतीमध्ये खरंच फूट पडेल का आणि याचा फायदा भाजपला होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.